नमस्कार सगळ्यांना,
बारक्या पोरांनी जर एकात घ्यायचं झालं की म्हणले तू किती रानं घेतली असती.
शुभ सकाळ. आणि आमच्या आत्याचं आणि बापूचं झोपलेलं हाय सारखं. <laughs>
आमचं लाय बाया सुतर पाखरून गळ्यात जात.
अश्विनी काय म्हणते बोल.
काय म्हणू आता ते मला.
आता म्हणायसारखं काय रे तुला, तो नसती येते हिथं म्हणत्या पोरं पोरी हिथंच असते, त्या समधी हिथंच येते ती आणि भाकरीला हिथंच त्रास, पण तू टाकीत नाही लवकर त्याला.
हां हां,
पोरं काय करते नाही तुझ्या मनाने होऊन दे.
कोणाला त्रास? माझ्या पोरी इथं दिसतात का तुम्हाला?
तूच म्हणली व्हिडिओ मध्ये एका ती समधी आली इकडेच न जात्यात ते लवकर, आणि मग मला असतं उद्या कुठं कामाला जाते का तो, कामाला जाते का?
काय? हां हां, पोरगी पोरी येतच नाही ते घरी. आणि आज तर काय वस्तीवर गेल.
अरे येऊन दिल्या तर या. हा नाही नाही तू म्हणत असशील जाऊ नका,
<laughs>
बघ कसं दुई कोण बोलतात
दुई कोण नाही कशी ही बोलती म्हणून मी तुझ्याच बोल नको, तू टकोर लय रान हानीत जाऊ नको तू.
तुम्ही. तुम्ही दोन तोंडाने बोलताय.
हा दोन तुझं नडलं होय पार नाही, काय नको अजिबात नको.
अयो बाप्पा दोनच मिनिटं. आवडत
हे पोरे त्याला मोबाईल दे जा, ती दे ती पोरगी
किती फोन दे त्याला.
तिथं आयफोन आहे, त्यात नसतात गेम.
नग काय अरे जायचंय तवर घोटाळा करून ठेवते.
मला द्या की खिनभर पाच मिनिटं द्या की.
बाबा नाही देत.
तुला काय म्हणजे
<laughs> तर असू द्या बापूंचं.
नको माझं झालं.
आणि मला बरेच जण म्हणतात बापू तुला एवढं बोलतात कुचकं पाचकं, तरी तू बाप बापूचा व्हिडिओ काढायला कशाला जाते?
काय काय नाही ए कुच काय वय आता ही. अरे येत जमाना ही वाईट पोरांना आले ती लेकर न्यायची
हिरवा तिकडेच असते ती तिची.
लेकरांनो,
हिरबळ असून काय जेवल्या कुणी कुठं जेवायलाही जेवायलाही जात जा की पोरांनो लागा मा मामी हाय धाकटी.
ए लेकरांनो येत जा की तिकडं.
नाही नाही विचार तुम्ही करा रे थोडा. आणि कवा बाबा मला बी बोली हा.
अगं आता तुला का गं घेतलं नाही?
झालं माझं.
बर काय आणि तुझ्या कुरवड्याचं आहे का चालू विचार त्यात
पोटभर घे.
चालू आहे चालू आहे चालू आहे की मस्त चाललंय सगळं ऑर्डरीचं ह्याचं छान चाललंय.
जाऊ दे. हा मग हाय काय नाही पदशीर. हा हो हो
कुरडया भातवड्या
एका अर्ध्याला किती कौतिक
एक बाय आहे का कोण
आ
कौतिक पाहिजे.
कोण लावले
आता नाव कस
सांड सांडगं हे सगळं चालू.
सासूला लावीत जा की कवा बाबा, असं म्हणजे माझं नाही काय
हो का? <laughs> कसं बोललं?
आता काय बोललो. अरे लागत्यात तिला बी जायला, ती म्हणते अश्विनी बोलवी तर नाही त्याला मी काय करू.
आ
कवा म्हणली का तुम्हाला?
<laughs>
<laughs> आता भांडणाचं काय राहिलं या, भांडणं होऊन गेल्यात आता काय भांडायचंय सारखं.
आता आमची भांडणं लावता का तुम्ही?
कवा
<laughs>
एक
लगेच
कसं
पहिलं नवीन
पहिलं तरी कवा? मग तुम्ही त्या टायमाला पिसाळल्याने करीत होता
अरे मी माझं जाऊ दे रे, मला तर कळत नाही तुम्ही म्हणता नाही असू दे, तुम्ही लय रान हाणता म्हणून म्हणलं.
आणि आम्हालाच कसं कळल? जास्त होऊन तुम्ही खाल्लंय आणि तुम्ही किती हाणलं पहिलं?
हा बावळाटवणी आपलं.
आम्ही तीच काढायचं का पहिलं रान हाणलेलं?
हा असू दे काय नाही पदशीर या काय जत्रा कशी झाली काय गोजूबाईची काय म्हणली नाही काय नाही
काय असू दे,
झाली झाली चांगली झाली जत्रा.
झाली ना.
काय लाडू जिलबी आणली नाही जत्रेची
नाही ते
कशाच काय
त्यांना
टिकत नाही, लाय आणल्या होत्या की तिनं. हो हो मलाच की काय नाही पटलं तर टाका का काका मामा हे कमेंट बापूच पटलं तर
तुम्हाला तुम्हाला
हा.
हा होय अश्विनी, चाललाय तुझा धंदा बरा.
आणि नाही पटल्यावर त्यांना
अरे पटल्यावर नाही, हिला आता कळायला लागलं म्हणून बरं झालं. सुखी कोणच्या पोरींच नवीन नवीन असं जास्त बरं का.
पण त्या
हा.
हा घेत्यात, सगळ्यांना कळतं, पण पोरींनी उलीस कळवून घ्यावं, काम करावं आहे
माणसांनी कळून घेतलं पाहिजे ना तवर. सासू सासऱ्यांनी कम कळून घेतलं पाहिजे ना, नाही तर त्यांनी गोडा इशीवर बांधल्यावर काय करायचं?
घेत्यात. ते इडी नाही ती एवढी पण तर
कोण म्हणलं
<laughs>
काय देणार तिथं?
आलंय आता आमच्या आजीचं म्हातारीचं वर्ष सरात
खतरनाक भांडतात.
हा.
लागायचं आता ही आण ते आण ते आण करावं लागेल हो.
हो, आता दोन दोन तीन तारीख आली ना आज.
हा आमची पोरं तर काय घरी,
आणि आज आज पंधरा दिवसा
हो.
आमची पोरं तर काय घरी नाही ते ते हिंडायलाच पुरावतंय ना, आता काय करावं तेवढं दोन.
<laughs> हिंडायला कुठं रोज कामावं येत आता, ज्याची त्याची कामं ज्याला त्याला.
अरे ते नाही रे, गोट्याचं हिंडावंच लागतंय ते. हं?
तेच की आता त्यांचं कामच आहे ती.
हो हो असू द्या, ओळखी ही झाल्या तुमच्या समध्यांच्या ह्यातच समाधान होईल.
ओके.
बस काय नाही, तुम्हाला तुम्हाला समध्यांना आशीर्वाद आणि तुमचा मला देत जा. हा आणि सुखी राहा आपलं. हं? आणि काय राजू तुझं?
काही नाही बाय माझं,
हा काय नाही, कसं असेल काय तरी आणि खेंट.
काय नाही. तो बळच बळच उकरून काढते बांधायसाठी आणि लय नाद लय नाद बांधायसाठी.
अरे बोलायचं ते भांडा. हा टाका आमच्या दोघाचा फोटो एक चमकव वाईट.
आता
हा असू दे.
आता तुम्ही बसा नाहीच की ह्याच्यात कुठनं.
हा
थांबा, इकडं इकडं जाते मी.
आता कुठनं बसू बघ कसे बसवायचं तर.
आणि इकडं तोंड करा
हम्म.
फोटो आता म्हणते तिकडं तोंड करा.
हा
हं, काढला तुमचा टाकते.
बर
हा, असू द्या, बापूंचा बऱ्याच दिवसांना व्हिडिओ काढला.
हा
मला म्हणतात मला बापू तुला एवढं बोलतात, तू व्हिडिओ काढाय कशाला जाते त्यांचा.
म्हणते मग मगाच म्हणलं म्हणायचं नाही तो आणि पोलीस जास्त बोललो असतो.
<laughs> आता काय करू मी सांगा. तर असू द्या, बापूंला
ती काय
विनोदाने बोल
सवय आहे, म्हणजे पहिल्यापासूनच असं बोलणं आहे बापूचं,
नाही नाही विनोदाने पोरी हो म्हणजे लबाड नाही कोणी, म्हणजे कमेंट कशी टाका तुम्ही आणि खऱ्याचं नाही, हसून खेळू नाही ना.
त्याच्यामुळे आम्हाला काय वाटत नाही त्याचं.
आणि आता त्यांना मला बघा
आणि ह्या पोरींलाच नाही मी कोणच्या बी पोरींला म्हणतो बरं का, काय चाललंय का लय कटाळा आला तुला, म्हणजे का काम आणि कटाळल्यावर मी म्हणतो झोपवायचं.
हम्म. हम्म.
आता काम तर करीतच नाही कोणी, कोणचीच पोरगी, पण म्हणायचं आपलं विनोदाने लागा लय कटाळले तू झोपवायचं हो, म्हणजे हसते ती, बाकी नाही काय तसलं नाही काय.
<laughs> बरोबर. हा,
हा ते मनात तसली काही घाण ठेवीत नाही मी.
बरोबर आहे.
हा आणि नाही बी आपल्याला ते जमतच नाही.
मी काय थोडं हिंडलो नाही, मांदाळा हिंडलोय पोलवर पहिलं. सत सतरा रुपये हजेरी बरं का, किती सतरा.
मग ते हिंडल्या होय.
आणि मुक्कामी तिकडं भीमाशंकर ती सार जुन्नर हे सोनेरी किल्ला आहे तिकडं, तिकडं बी होतो आम्ही.
मग हिंडल्या माणसाने तर सांगितलं का तुम्हाला बोलाय?
सातारा हे सातारा कोरेगाव काय नाही ठेवलं मी. आणि पोर पोरांना मी तिकडंच मुक्कामी आपला असायचो. हा दोन रुपये आणावं लागायचं तवा लय दुष्काळ पडायचा. हं?
मग तुम्ही आता फिरता, आधी फिरायचं का नाही पैशासाठी? मग मग आता ह्या पोरांना बी तसं फिरावं लागतं या.
पहिलं पण ते कामावर फिरायचो रे, कामाने. हा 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 असू दे.
हा
हा मग तसंच व्हायचं की
हा.
कस
काय काम सांगितलं एखाद्या वारीला मामा म्हणायचं सांग की पोरांना, पोरच घरी नसायची ना. आता ही मी मी काय म्हणले की मग सांग की तुझ्या पोरांना.
<laughs> आता गावला का नाही बापू तुम्ही?
आता पोरं घरीच नसतात ना. मग आता मला मामा म्हणायचं की सांग की तुझ्या पोरांना
कोणाचे
तर काम त्यांना सांग की म्हणजे तुम्हाला, पण तुम्ही घरीच नसायचं ना,
कोणाला? हा असे घरी पण मी सगळा सगळं आणून द्यायचो तुझ्यापाशी, मग जायचो.
तुम्ही तिकडेच महिना महिना महिना.
त्या अशी उलट बोलते ती का नाही? काय गाड्या लय जाऊ गडे या.
आणि मग आता आपल्याला काय करते,
राहिली असते का तू त्या काळात? हा नाही नाही यार, कसं बोलत कसं बी बोलत गाड्या, काय बोलावं काय नाही, असं झालंय माझं.
आपल्या आपल्याला काय कर तर
हा अरे वळती तू राहिली असती का नाही?
तुमच्याकडे वयती आली की तुम्ही
नाही तुझ्या मनाने सांभाळल्या बघार माणूस राहत का रे?
राहायला कुणी बी राहतं, ज्या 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 ज्या
कसं राहील? रोज उठून भांडण, रोज उठून भांडण,
ज्याला आई बापाची कमवायची तीच राहतं.
सगळ्यांना कळत
ज्याला तुपात गोळा आणि साखरात गोळा तरी ती पळायचं ती पळतच.
नाही. नाही
आणि ज्याला आई बापाची किंमत आहे ना ते किती सासरवास असला तरी ते राहूनच दाखवत.
नाही ते खोडून टाक तसलं, असं त्याचा काय उपयोग आहे?
हा
काही तसलं तुपातलं ही मा नाही.
बापूंला राग येतो, बापूंचंच खरं.
पोरी मेंढी पदशीर आपलं.
हम्म.
आणि राजूसाठी टाका आपलं उलीस ज्यास रान आणती म्हणून काहीतरी टाका बाबा.
नाही बाय रान आणायचं काय
अरे काय असू दे, काय त्याच तुझं लय मनाव धरायचंच नाही. हा असू दे, असतं एखादं चांगलं माणूस त्याचं मनाव धरायचंच नाही.
<laughs> आत्यांच्या चालल्यात भाकरी.
काय
दूध आणले का बापू?
मग मगाच म्हणायचं नाही दुधाला आली
बर. चहा चहा चहाच करून पिणार आहे इथंच.
असं
माझंच घर आहे, मी काय भीती का काय?
हाय की.
तर असू द्या, बरेच जण मला म्हणतात ते असं काय नाही बापूंचं लय. आ हा हा करते करते, चेष्टावारी असते बापूंचं आणि आम्ही काय राग मानत नाही. आणि पोरांची दुटी आमचे काम चालू झालं हो का. गणू
हं?
काय मम्मीने ह्याच्यासाठी पाठवलंय तुला?
अगं नाही म्हण झालं काय.
आमचा अण्णा झाला येडा, मग तुला बी व्हायचंय का?
हो का आमचा अण्णा आंघोळ केली, डोक्याला तेल नाही, डोकं नाही विचारलं, काय नाही केलं का रं?
चला घरी लावायचं आता.
तर असू द्या. आणि आमची दिदी, दिदीचं एवढंच आरामाचा दिवस आहे आमच्या.
काय मी उठून आजीला चपात्या वाजू लागल्या, जेवली.
हां
आता आजी म्हणली नाव घालायची तुला, तोपर्यंत माझ्या भाकरी होती.
हं.
मग आता बसली थोडी,
ए, बघू मोबाईल.
बर बर असू द्या.
जेवते.
व्हिडिओ कसा वाटला सांगा. आणि म्हणजे एकच सांगणं आहे माझं, थांबा एक मिनटं, एवढं एकच आहे माझं की ही पण घर माझंच आहे आणि ही माणसं पण माझीच आहेत, त्याच्यामुळे मी ह्यांचा व्हिडिओ काढणार. आणि ज्याला कोणाला बघू वाटत नाही त्यांनी नाही बघितलं तरी चालतं माझा व्हिडिओ.
नाही नाही बघते ती समजे बघते ती.
ज्याला कोणाला पटत नाही ना मी आमच्या माणसांच्यात मिसळलेली, त्यांनी व्हिडिओ नाही बघितलेले तरी चालेल, आहे का नाही? डायरेक्ट ब्लॉक करून टाका, नाही तर अनफॉलो करा.
समजने वाले को इशारा काफी है.
काफी आहे हां बस.
एवढंच.
असं असू द्या. तर म्हणजे आता बोलतात आहे बापूंची स सवय आहे ती.
अगं पण आपल्याला बोललेलं टाकायला सुद्धा हिंमत लागते.
हां टा हो
काय अरे माझं माझं मनाव धरीत जाऊ नका होय.
व्हिडिओ मध्ये कोण वाकडं बोललं तरी डिलीट करतात
तुम्ही जर म्हणला ना बापूंचा काढू नका तरी काय नाही हो का माझ हो नाही काढे नका, पण नाही काय हो तुमचे आहेत तसाच मी बी आहे, तुमचे आहेत आई वडील.
हां नाही नाही मी काढणार तुमचा रोज व्हिडिओ. हां एक दोनच अशी इथं, एक दोनच अशी इथं, नाही तर बापूंचं बोलणं सगळ्याला आवडतं. एक दोनच अशी आहेत की
आणि पटतं.
नाही असं नका
त्यांना आवडत
जे खरं आहे ते असतं.
काय तुमचे आहे हो का तुम्हाला नाही पटलं तरी कसं असेल तसं.
मग व्हिडिओ पुरतं चांगलं आणि नंतर वाईट नसतं.
हा आपलं काय हो का भांडण नाही का, आपण चांगली माणसं, तुम्ही चांगलं आम्ही चांगलं होय. काय करायचं हे नका एका बोलून एका मेनकाची मन ती इटवून उपयोग नाही हो.
इट व्हायची, बरोबर आहे. ओके
तुम्ही काढता व्हिडिओ तुमचं बघतो आम्ही, मी बी ती वर असा अंगठा असतो ते आपलं दाबतो बटन प्रत्येकाचं काय हा काय करा तेवढंच वाढतं हो बघणं.
लाईक करतात, बरोबर.
हो आपण कोणाला वाईट म्हणत नाही आणि कोणाचं कुटाळ बी करीत नाही, ते जमतच नाही मला.
हां
हा हा हे हिला मग आता पहिलं करीत होती
फक्त ती मला बोलतात.
बाकीचे लय बापूंना नसतं करतात, हेच तेवढे ऐकून घेते म्हणून हे जास्त सगळा कसूर काढते.
तसं म्हणून. हा हम्म हा हा असू द्या, लागते एखादं तरी घरात.
तर हा असू द्या, एक दोनच अशी इथं त्यांना पटत नाही तर जाऊ द्या, त्यांनी ब्लॉक केलं तरी चालेल, आहे का नाही?
असू द्या असू द्या.
बाकीची सगळी समजून घेतात आणि सगळ्यांना व्हिडिओ आवडतात बापूंचं. बापूंचा असो किंवा बाईचा असो, बाईचा व्हिडिओ काढला तरी काय काय जणांना राग येतात, bye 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 करते बाय नीट.
तुझी बहीण सुखी फोटो पाय देऊन आली ती.
हां तर असू द्या, बाय.